आपल्या शरीराचा सत्तर टक्के भाग हा पाण्याने बनलेला आहे, त्यामुळे पाणी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. पाण्याला जीवन देखील आपण त्यामुळेच म्हटलं गेलेलं आहे. पाणी योग्य प्रमाणात प्यायल्यामुळे जसे आपल्याला फायदे होतात, त्याबरोबरीनेच तुम्ही पाणी कशा पद्धतीने पित आहात आणि कोणतं पाणी पित आहात त्यानुसार देखील आपल्या शरीरावर किंवा आरोग्यावर त्याचे परिणाम हे होत असतात. याविषयीच आपण अधिक माहिती घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. गरम पाणी पिण्याचे काय फायदे आहेत, त्याबरोबरीनेच गरम पाणी प्यायल्यामुळे वजन कमी होतं का, आणि जर तुम्हाला गरम पाणी प्यायल्यामुळे जर त्रास होत असेल तर तुम्ही काय करू शकता, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार, मी dr swapna तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या YouTube channel healthy living with doctor स्वप्नामध्ये. जर तुम्हाला आहार, आरोग्य, आयुर्वेद या विषयासंदर्भातले माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला आवडत असतील तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला हे मिळत राहील. पूर्वी जेव्हा उन्हाळा सुरू व्हायचा तेव्हा माळ्यावर ठेवलेले माठ आहेत ते खाली काढले जायचे, माठाची स्वच्छता केली जायची आणि माठातलं पाणी प्यायला हे सुरुवात व्हायची. जेव्हा पावसाळा सुरू होईल, हिवाळा सुरू होईल तेव्हा पाणी तापवून प्यायला सुरुवात केली जायची. यामुळे पाण्याचं निर्जंतुकीकरण तर व्हायचंच, बरोबरीने त्याचे आरोग्यदायी फायदे देखील मिळायचे. आता आपल्याला आधुनिक उपकरणं, तंत्रज्ञान यामुळे अगदी गरम पाणी आहे ते सहजच उपलब्ध होतो. आपल्याला फारसं टोपामध्ये पाणी तापवायची गरज ही पडत नाही. पण जर तुम्हाला त्याचे आरोग्यदायी फायदे मिळवायचे असतील किंवा तुम्हाला कुठल्या तरी आजारासाठी उपचार स्वरूप म्हणून जर पाणी प्यायचं असेल तर जे पारंपरिक पद्धतीने तापवलेलं पाणी आहे त्याचे आपल्याला अगदी चांगले फायदे मिळतात आणि याचं अगदी छान वर्णन आयुर्वेदामध्ये आलेलं आहे. आपण पाणी तापवतो म्हणजे काय करतो, तर एकतर आपण मशीनमध्ये गरम केलेलं पाणी आहे ते पितो किंवा आपण टोपामध्ये पाणी उकळलं की ते पाणी बंद करून हे पितो. पण जेव्हा तुम्हाला त्याचे फायदे मिळवायचे असतात किंवा कुठल्या तरी आजारासाठी म्हणून तुम्हाला हे पाणी प्यायचं असतं तेव्हा ते विशिष्ट मात्रेमध्ये उकळवणं किंवा विशिष्ट मात्रेमध्ये आटवणं हे अपेक्षित आहे. आयुर्वेदामध्ये हे पाणी आहे ते तुम्ही एक तृतीयांश, एक चतुर्थांश किंवा अर्धा भाग एवढं तुम्ही आटवू शकता असं सांगितलं गेलेलं आहे. पण जेव्हा तुम्ही एखाद्या आजारासाठी म्हणून एखाद्या वेळा पाणी पित असाल तर तेव्हा ते जर तुम्ही अर्धा भाग पर्यंत जर पाणी आटवलं तर ते पाणी आहे ते पचायला जास्त हलकं होतं आणि त्याचे फायदे हे जास्त आपल्याला मिळतात. जेव्हा घरामध्ये आपल्याला एखादं तेलकट भांडं साफ करायचं असतं किंवा तेलाची कढई आपल्याला साफ करायची असते तेव्हा आपण त्याच्यामध्ये गरम पाणी ओततो. त्यामुळे काय होतं तर त्या ते कढईतला जो तेलकटपणा आहे, चिकटपणा आहे तो सगळा निघून जातो. त्याबरोबरीने तुम्ही विशिष्ट पद्धतीने आटवलेलं हे जे पाणी आहे ते जर तुम्ही गरम पाणी प्यायला तर तुमच्या शरीरामधला जो चिकटपणा आहे म्हणजेच काय तर शरीरातला मळ आहे, साठलेला जो आम आहे तो आम आपल्या शरीरामधून कमी होतो आणि आपल्याला त्याचे फायदे मिळतात. दीपनम पाचनम कंठ्यम लघु बस्ती शोधनम म्हणजेच काय तर हे योग्य पद्धतीने तापवलेलं जे पाणी आहे ते दीपन आहे, म्हणजे तुमचं अग्नी चांगलं करणार आहे, तुमचं डायजेस्टिव्ह सिस्टीम चांगले ठेवणार आहे. पाचनम म्हणजे तुमच्या अन्नाचं व्यवस्थित पचन करणार आहे.
कंठ्यम म्हणजे तुमच्या कंठासाठी, म्हणजे ज्यांचं काम असं आहे की त्यांना सतत बोलावं लागतं किंवा ज्यांना घशाचा सतत त्रास होत राहतो त्यांच्यासाठी हे पाणी चांगलं आहे. लघु बस्ती शोधनम हे पचायला अतिशय हलकं आहे आणि बस्ती शोधनम म्हणजे तुमच्या युरिनरी ट्रॅकला चांगलं ठेवणार आहे, तुमचं शरीर आहे ते डिटॉक्स करणार हे पाणी आहे. हे पाणी पिणं कोणासाठी फायदेशीर आहे? तर अर्थातच हे पाणी अग्निदीपक आहे, वात आणि कफदोष कमी करणार आहे. त्यामुळे ज्यांना वा-, वाताचे त्रास आहे, ज्यांचे वारंवार अंग दुखतं, सांधे दुखतात, कंबर दुखते, अशांसाठी हे पाणी पिणं फायदेशीर आहे. ज्यांना वारंवार कफाचा त्रास होत राहतो, सर्दी होत राहते, खोकला येत राहतं, नाकातनं पाणी गळत राहतं, दम लागतो, अशांसाठी हे पाणी पिणं, पिणं फायदेशीर आहे. ज्यांना डायजेशनचे इश्यूज आहेत, त्यांचं पोट व्यवस्थित, अ, साफ होत नाही किंवा पचन व्यवस्थित होत नाही, ज्यांना आमवाताचा त्रास आहे, भूक लागत नाही, अशांसाठी हे पाणी पिणं हे फायदेशीर आहे. हे पाणी मेद आणि चरबी कमी करतं, त्यामुळे अर्थातच ज्यांना वजन कमी करायचं आहे किंवा ज्यांच्यामध्ये चरबी जास्त प्रमाणामध्ये आहे अशांसाठी हे पाणी पिणं फायदेशीर आहे. तुम्ही अशा पद्धतीने गरम केलेलं पाणी जर दिवसभर एक महिना जर पित राहिला तर तुमचं अर्धा ते एक किलो वजन सहजच कमी होतं. तुम्हाला शरीरामध्ये हलकेपणा जाणवायला लागतो, भूक लागायला लागते, त्यामुळे हे पाणी फायदेशीर आहे. हे बस्ती शोधनम सांगितलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला कुठलंही मूत्रविकार असेल, तुम्हाला लघवीला जळजळ होत नसेल, लघवी साफ होत नसेल किंवा तुम्हाला किडनी संबंधी आजार असेल तर अशा वेळेला अशा पद्धतीने आटवून पाणी पिण-, पिण्यामुळे तुमचं, अ, मू-, मूत्रप्रवृत्ती आहे ती चांगली होते, तुमचं युरिन आउटपुट वाढतो आणि त्याचा फायदा तुम्हाला होताना दिसून येतो. पण तुम्हाला हे सगळे फायदे जर मिळवायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला मशीनचं पाणी प्यायचं नाहीये, तर तुम्हाला टोपामध्ये आटवून ते अर्धा मात्रेमध्ये पाणी शिल्लक राहील या असंच पद्धतीने जर प्याल तरच तुम्हाला त्याचे हे फायदे मिळतील. वारंवार कफाचा त्रास होतोय किंवा चरबी कमी करायची आहे, वजन कमी करायचंय म्हणून गरम पाणी प्यायला आपण सुरुवात करतो आणि एकीकडे आपल्याला पित्ताचा त्रास देखील वाढतो. तुम्हाला कफाचा त्रास कमी करायचा आहे म्हणून तुम्ही गरम पाणी पित असता, पण बऱ्याच वेळेला शरीरामध्ये फक्त कफदोषच वाढलेला असेल असंच नाहीये, तर एकाच वेळेला पित्त आणि कफ या दोन्ही दोषांचा त्रास तुम्हाला असू शकतो आणि त्यामुळे कफ कमी करायला गेला तर पित्ताचा त्रास वाढतो, ॲसिडिटी वाढताना आपल्याला दिसून येते. मग अशा वेळेला काय करावं, तर याचाही उपाय आयुर्वेदामध्ये सांगितलेला आहे. तर अशा वेळेला तुम्ही क्वथित शीतजल हे पिऊ शकता. आता हे क्वथित शीतजल म्हणजेच काय आहे, तर तुम्हाला सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही पाणी तापवायचं आणि ते थंड होऊ द्यायचं आणि हे पाणी जर तुम्ही प्यायलात तर तुम्हाला त्याचे फायदे देखील मिळतील आणि त्रास देखील होणार नाही. लघु अरुक्षम पित्त कफयोः सन्निपाते च शस्यते, म्हणजेच काय, तर हे क्वथित शीतजल आहे म्हणजे उकळवून तापवलेलं आणि त्यानंतर थंड केलेलं जे पाणी आहे ते पचायला हलकं असतं, अरुक्ष असतं आणि त्याचबरोबरीने ते पित्त आणि कफ ह्या दोन्हीही दोषांना कमी करतं. म्हणूनच जर तुम्हाला याचे फायदे जर मिळवायचे असतील की तुम्हाला कफ देखील कमी करायचा आहे पण त्यावरून पित्ताचा त्रास देखील होतो, तर अशा वेळेला तुम्ही उकळवून थंड केलेलं पाणी आहे ते तुम्ही पिऊ शकता आणि त्याचे फायदेही मिळवू शकता.
डॉक्टरांनी गरम पाणी प्यायला सांगितलेलं आहे म्हणून आपण पाणी प्यायला तर सुरुवात करतो, पण पाणी मग शिल्लक राहिलं तर मग आपण त्याच्यामध्येच आपण गरम पाणी मिक्स करतो किंवा समजा रात्री जर पाणी उरलं तर दुसऱ्या दिवशी आपण तेच पाणी परत वापरतो. पण यामुळे तुम्ही ज्या कारणासाठी जे तुम्ही पाणी पित आहात त्याचे फायदे तुम्हाला मिळत नाहीत, उलट त्याचा त्रास देखील होऊ शकतो. अशा पाण्याला आयुर्वेदामध्ये पर्युषित जल असं म्हटलेलं आहे. याचं गुण वर्णन करताना म्हटलेलं आहे, हीन गुणभ्रष्टम तोयम सर्व दोषकृत. पाणी आहे ते पिण्यासाठी हीन म्हणजे हितकर असं नाहीये, ते हीन गुणाचं आहे. त्याचे सगळे गुण आहेत ते भ्रष्ट म्हणजेच नष्ट होतात आणि सर्व दोषकृत म्हणजे तुमच्या वात, पित्त आणि कफ दोष या तिन्ही दोषांना वाढवणारं असं ते ठरतं आणि त्याचे फायदे हे तुम्हाला मिळत नाहीत. म्हणूनच तुम्हाला जर चांगले फायदे मिळवायचे असेल, तुम्हाला कफाचा त्रास होतोय, मला वजन कमी करायचंय, चरबी कमी करायची आहे, या कारणासाठी जर तुम्हाला गरम पाणी प्यायचं असेल तर अशा वेळेला तुम्ही पाणी आहे ते तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढंच तुम्ही उकळ उकळवून ठेवा आणि त्या पद्धतीनेच वापरा. किंवा तुम्हाला उकळवून थंड केलेलं पाणी प्यायचं असेल तर ते दिवसभरामध्ये संपवा, परत ते दुसऱ्या दिवशी वापरू नका. तुम्ही राहिलेलं पाणी आहे ते दुसऱ्या कुठल्या तरी कामासाठी वापरू शकता, पण पिण्यासाठी औषध स्वरूप म्हणून जर प्यायचं असेल तर ते पिऊ नका. आयुर्वेदामध्ये सांगितलेले गरम पाण्याचे फायदे तुम्हाला समजले असतीलच. ते पाणी कशा पद्धतीने प्यायचे, कोणत्या आजारासाठी प्यायचं हे देखील तुम्हाला समजलं असेल. काही माहिती तुम्हाला नव्याने समजली असेल अशी मी आशा करते. तुम्हाला जर आजची माहिती आवडली असेल किंवा गरजेची वाटली असेल तर तुमच्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींनाही नक्की पाठवा. असेच अनेक माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हालाही मिळत राहील. तुम्हाला काही शंका असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि तोपर्यंत हेल्दी राहा आणि हॅपी राहा. नमस्कार.